कोणत्या गावी गेला?
तुम्ही मंत्र्यांपाशी गेला ना, त्या मंत्र्यांच्या
चार बिबटे आहेत.
निंबोडीत, पण माझं क्षेत्र कवटीखेड हद्दीत आहे, त्यामुळं मी कवटीखेड हद्दीत आलो. आलो असताना बा शेतात काय थोडंसं काम होतं, ते काम करत बसलो काँग्रेसी बांधाचा उपचार. त्यानंतर ती प्राणी दिसला लांब, ते दिसला म्हणजे टिटव्या ओरडत होत्या. त्या टिटव्याच्या अंदाजावर मी ती पाहिलं तिकडे खाली कालवा चालू होता टिटव्या पक्ष्यांचा. त्यावेळेला तिथं मला ते दोन प्राणी दिसले. एक प्राणी साईडला गेला लांब वड्यात आणि एक प्राणी माझ्याकडं आला. पण मला काय वाटलं नव्हतं की माझ्या हल्ला करेल म्हणून. मी बेसावध होतो. त्यामुळं काय झालं, तो जवळ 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 आला, मला वाटलं साईडने जाईल निसटून, तो काय साईडने गेला नाही. त्यावेळेला काय झालं, तो अचानक एक पाच पन्नास फूट अंतर असताना तो माझ्याकडे जोरात पळत आला आणि माझ्या जोरात पळत आल्यानंतर माझा हल्ला केला. हल्ला केल्यानंतर मला त्यानं जागीच जवळजवळ बरंचसं जखमा केल्या आणि काही बूट अशा आ- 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 अशा जखमा केल्या बोटाला, हाताला, गुडघ्याला.
पुढे दाखवा, पोटाला दाखवा, पोटाला दाखवा, गुडघ्याला दाखवा, दाखवा किती फोटो काढा.
त्यानंतर मी तिथंच अ, रक्ताच्या अवस्थेत पडलो. त्यानंतर मग अ, मी मोबाईल खिशात होता, ते मोबाईल फेकून त्याला हाणल्यानंतर ते जरा थोडासा बाजूला सरकल्यानंतर मग मी अ, हातात दगडी दोन घेतली, मग तो जरा तुटाकच गेला आणि नंतर मग मी घराची वाट मापल्या धरली. अ, लोनला गेलो. लोनला रविवार असल्यामुळं सगळी परिस्थिती तिथं बंद होती. मग ती एका मॅडमनी मग ती सगळं क- अ, व्यवस्था करून मग आम्हाला ॲम्ब्युलन्समध्ये घेऊन शन्यानी आम्ही अ, प- सातारला गेलो. मग सातारला ते थोडासा उपचार करून त्याने परत आलो या.
अ, सोमवारी स- पहाटेच्या ते चार पाचच्या दरम्यान आमच्या मुलीला ते चावलेले. मुलगी बाहेर गेलती, दारातनं बाहेर गेली लघवीला, तिथनं ती कसं झाडातनं उठलं तिलाच माहीत नाही, आला तिच्या पायावर हल्ला केला. आणि त्याच्या अगोदर दोन तीन दिवस चालूच आहे त्याचं चालू. काल सकाळी फटकरमाळ्यात गेलतो, पुन्हा आता कुठं इकडं गावंदर इकडे गेले, आता पुन्हा आमच्या पानमाळ्यातनं फोन येतोय की तिकडं आहे म्हणून. इथं लोक आली, ते म्हणले आलं आणि मेलं असं नाही का? त्याची चौकशी का आली काढली संपला, तुम्ही वाट वाट्याने आला. हा सगळ्या परिसरात तुम्हाला ते काय दिसणार आहे? तर ते काढा ना तुम्ही असेल ती, पण ती आहे नाही झाली आमची आलची लोकं गेली, पण पुन्हा काय आम्ही बघितलंय का? असं नको, प्रत्यक्ष हुडकून काढा.
या काय ते काय.
बोला. हां.
माझं नाव रामचंद्र साहेबराव शेळके.
हं.
काय? मी निंबोड माझं घर आहे. काय शेळ्या मेंढ्या आणि दोन गुरं किंवा माझा ट्रॅक्टर, त्यासाठी मी खेड हद्दीत क्षेत्र खरेदी घेतलेले आहे.
हं.
काय माझ्या घरापासून मी एक हजार फूट लांब राहतो. काय शेजार नाही आमच्या इथं, पाताळ पाताळ वसते. काय तर पोटा पाण्यासाठी त्यांची मुलं सोना काही बाहेर आहे. काय म्हातारी म्हातारी माणसं, काय दोन दोन माणसं किंवा लहान मुलं घरी आहेत. काय हा काहींच्या सोना नोकरीला आहेत, काहींची पोरं म्हणजे कंपनीतनं कुठं कुठं बी पोटासाठी कामाला जातात.
हं. हं.
काय तर इथं माणसं कमी आहेत. आणि कॅनलचं पाणी आल्यामुळं ऊसाच्या दडणी, काटवाळं, कुणी सोवाबं जनावरांना चाऱ्यासाठी केलेला चारा, घास, काय ही उंच उंच लहान मोठी पिकवतात. आणि जर माझ्या दोनशे तीनशे फुटा हल्ला केला तर दोनशे तीनशे फूट एक दोन तीन माणसं इकडे आहेत, पण त्यांना माझा आवाज जात नाही अचानक हल्ला केल्यामुळे. काय किंवा ह्यांच्यावर काय झालं तर ते मला कळत नाही का इतर सगळ्यांनाच कळत नाही. काय तर ते प्राणी असा आला शनिवारी दोन तीन माणसाला चावला.
केलेला आहे.
काय मारुती मंदिर उघडा मारुती मंदिर खेड बुद्रुक ह्या शिवारात माझी शेती इतरांची शेती काय, तर एकाला पाचशे फूट इकडे चावला तर दुसऱ्याला पाचशे फुटावर चावला, तर तिसऱ्याला हजार फुटावर चावला, गटानुसार सांगू शकतो. तर चौथ्याला तीन हजार फुटावर जाऊन चावलाय, तर पाचव्याला सात हजार फुटावर जाऊन चावलाय, तर दुसरीशी पुन्हा तोच चावून आणि दोन हजार फूट पूर्वेला जाऊन आमच्या दोहाडीला चावलाय. काय अशी त्याची वस्तू आहे. एक दोन आणि तीन, तीन दिवस चावा घेत आहे. आणि लोकांचं भीतीचं वातावरण झाल्यामुळं शेतात कुणी जाईना. एक तर प्रत्येकाची कुटुंब सवती काय, प्रत्येक जण आपापल्या येते.
बरं, मला एक म्हणायचं आहे, आता जे वन विभागाची रेस्क्यू टीम आली तर त्या रेस्क्यू टीमनं आता जरा सगळीकडे पाणी केली, ह्याबद्दल तुमचं काय मत आहे?
आता ते रस्त्यात चिखल आहे, कुठं शेतात नाही रस्ता आहे, ते वर गेले, मोकळं मोकळं माळ होतं त्याने गेले. आणि काय दादा आप्पा धायगुडे त्यांच्या शेतात ते माग दिसले, मला चिकुले म्हणजे छटाय काय, ते बघितलं आणि परत आले आणि निघून गेले.
शनिवारपासून चार दिवसापूर्वीपासून उघडा मारुती परिसर, काळवट माळा, माने वस्ती, जिराफ वस्ती आणि इनामपट्ट्यामध्ये ज्या वन्य प्राण्याने धुमाकूळ करू घातलेला आहे, ज्या वन्य प्राण्याने आत्तापर्यंत सात आठ जणांवरती प्राणघातक हल्ले केलेले आहेत, त्या प्राण्याचा आज तागात छडा लागलेला नाही. म्हणजे तो वन्य प्राणी लांडगा आहे का कोल्हा आहे का कुत्रा आहे, कारण कुणी पण फोटो शेअर करतंय मोबाईलवरती आणि ते सांगतंय की हे कुत्रंच आहे, हे कोल्हाचं आहे. त्याच्यामुळं जे लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झाला आहे की तो नक्की वन्य प्राणी कोण आहे आणि त्याचा जोपर्यंत वन विभागाने छडा लावत नाहीत तोपर्यंत ह्या परिसरातील लोक भीतीच्या छायेखाली आहेत. आणि आज जे वन विभागाची रेस्क्यू टीम आली त्या रेस्क्यू टीमनं चांगल्या प्रकारे माहिती दिली की जेणेकरून तो जो प्राणी हल्ला करणार आहे त्याला रेबीज झालेला असेल, त्या रेबीज झाल्या असल्यामुळे तो मनुष्यावरती हल्ला करतोय. पण मनुष्यावरती हल्ला करतोय तर ते शनिवारी सुरुवात त्यानं प्रा प्राणघातक हल्ला करायला शनिवारपासून त्यांना सुरुवात केली. आज चार दिवस झाले, म्हणजे आज तो थोडक्यात मेला असेल असं त्यांचं वन विभागाचं म्हणणं आहे. तर मेला असला तर चांगलंच आहे, पण जर अजून जर आता त्याच्या शनिवारी एक जणावर हल्ला केला, रविवारी त्याला परत चार जणांवरती चौघा जणांचा आकडा वाढला, सोमवारी परत सात आठ नऊ जणांचा आकडा वाढला, तर इथून पुढं आकडा वाढू नये म्हणून साठी वन विभागाने सतर्क राहणं गरजेचं आहे. आणि लवकरात लवकर इथल्या परिसरातील काळवटमाळा असू द्या, मानेवस्ती असू द्या, झिराप वस्ती असू द्या, इनामपट्टा असू द्या, होटकरमाळा असू द्या, उघडा मारुती परिसरातल्या आसपासच्या लोकांच्या मनामध्ये जी भीती निर्माण झालेली आहे, अजून भीती गेलेली नाही. अजून आता सध्या असा परिस्थिती आहे की आता चार आठ दिवस झाले पाऊस उघडला आहे. या पाऊस उघडल्यानंतर शेतातली कामं तशीच राहिली ती. चार पाच दिवस झालं येथील महिला वर्ग, शेतकरी मंडळी शेतामध्ये जात नाहीत आणि भीतीच्या छायेखाली असल्यामुळे आता सध्या शेतीची कामं सगळी ठप्प आहेत. तरी प्रशासनाने, वन विभागाने ह्याचा लवकरात लवकर छडा लावावा आणि नागरिकांची ह्यातून सुटका करावी हीच विनंती आहे. अन्यथा लोकांची इथून पुढं संख्या आता नऊ जणांचा आकडा आहे. नऊ जणांना चावा घेतलाय, नऊ जणांचा हल्ला केलाय. इथून पुढं फक्त ती सगळ्याची संख्या वाढू नये याची वन विभागाने काळजी घ्यावी. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
मी संतोष दादा वायगुडे, खेड बुद्रुक. हे खेड बुद्रुक आणि लिंबोडीच्या सरहद्दीवरती उघडा मारुती देवस्थान आहे. या ठिकाणी शनिवारी लांडग्यांनी आमच्या आमचा धाकटा बंधू सचिन याच्यावर लांडग्यांनी हल्ला केला. त्यांनी तीन वेळा लांडगे हुसकावण्याचा प्रयत्न केला होता, परंतु परत फिरून लांडगा आला. तो लांडग्यांनी पाठीमागून त्याच्यावर चावा घेतलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी लांडग्यांचा कळप आहे. रविवारी पण लांडग्यांनी त्यांच्या तिथल्या आसपासच्या परिसरातल्या बऱ्याच जणांच्यावर लांडग्यांनी हल्ला केलेला आहे. टोटल संख्या आठ झालेली आहे. परत त्या ठिकाणी थोड्या पश्चिमेच्या बाजूला एक मुलगी आहे, म्हणजे घर आहे जायगुड्यांचं, त्यांच्या मुलीसुद्धा लांडग्यांनी हल्लेला केला आहे. परत एका ठिकाणी बकरी चालली होती, बकऱ्यांच्या कुत्री सापडली, त्या कुत्र्यांच्या हल्ला केलेला आहे. आमच्या घरातील व्यक्ती ज्या रानात तिथं आले होते त्यांनी पाहिलं की एक मादी तिच्या मागं पाच पिल्लं, ती लांडग्याचीच होती आणि ती पिल्लं चाललेली होती. त्या ठिकाणी कोला कोला सगळे म्हणतायत, पण ते कोल्याचा फोटो जो सगळ्या ग्रुपला शेअर केलेला आहे तो चुकीचा आहे. आणि तो चाऊर वस्ती या ठिकाणचा चार महिन्यापूर्वीचा फोटो आहे, तो इथला फोटो नाही. आणि इथं कोले येतात जातात, पण कोणा कोल्याचा कोणाला त्रास झालेला नाही, आजपर्यंत त्रास नाही, कोणाचा त्रास नाही कोणाला. परंतु जो पिसाळला असेल, त्यांची रेस्क्यू टीम म्हणते की तो पिसाळला असेल तो मेला असेल. जर तो मेला आहे तर ती मादी तिच्या पाच पिलांचा प्रश्नाचं उत्तर उभं राहिलेलं आहे. इथं संपूर्ण परिसर हा हिरवागार आहे, पाऊस बंद झालेला आहे आणि इथं सगळी शेतीची कामं सुरू झाली आहेत. या ठिकाणी प्रत्येक एका माणूस काम करते, चार माणसं राखण बसतायत. इतकी वाईट अवस्था झालेली आहे त्या ठिकाणी. आणि या ठिकाणी संपूर्ण दहशतीचं पूर्ण म्हणजे भीतीचं सावट आहे या ठिकाणी. आणि पाचशे म्हणजे ऊसाचं क्षेत्र जास्त असल्यामुळं, झाडी असल्यामुळं माणसं पूर्ण दबावाखाली भीतीच्या छायेखाली उभी राहिलेली आहे. रेस्क्यू टीम आली होती, ती टीम आली, रस्त्याने गाड रस्त्याने चालत गेली, दुसऱ्या शेताच्या बाजूने बाहेर आली आणि ते म्हणले तुम्ही साहेबांना पत्र द्या आणि निघून गेली. परत शेतकऱ्यांची काय तक्रार काय ऐकली पण नाही. शेतकरी चर्चा करत होते, त्यांचे जे वन विभागाचे दोन कर्मचारी होते, आवटे आणि दुसरे केसकर, या त्या आवटे साहेबांना आम्ही ज्या ऑन the spot Jijabai Shelke यांना ज्या ठिकाणी लांडगा चावलेला आहे त्या ठिकाणी ऑन the spot ठिकाणी घेऊन गेलो. त्यांनी त्याचे फोटो काढले, त्यांनी सांगितलं की ह्या लांडग्याच्याच पाऊल खूण आहेत आणि छोटे छोटे बारीक बारीक खूण आहेत. आमच्या अगोदर त्यांना बोललो होतो की या ठिकाणी पाच मादी आम्ही पा मादीच्या पाच पिल्लांना पाहिलेलं आहे. तर त्या ठिकाणी बारीक बारीक खुणा बघण्यात आल्या. त्यांचं म्हणण्यात आलं की त्या खुणा पिल्लांच्या आहेत.
लांडग्यांनी लांडग्यांनीच हा म्हणजे ज्यावेळेस लांडगी मा- मादी वे- येते तेव्हा ती हल्ला करते असं प्राथमिकदृष्ट्या सगळ्यांचं म्हणणं येते आणि ती मादीनच हल्ला केला असावा. परंतु ती मादी गेली कुठं? ती मादी ऊसाच्या क्षेत्रात असणार आहे, परंतु ती पुन्हा माणसं रानात गेली की तिच्यावर हल्ला करणार आणि त्या हल्ल्याला जबाबदार कोण? बंदोबस्त करावा ही आमची विनंती.